हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, कारण मी माझे काही मतं मांडते ते तुम्हाला पटतंय हे मला दिसून येतंय. तर आज पुन्हा एक नवीन विषयावर मी बोलायला तुमच्याशी आलेली आहे. तर सध्या ट्रेंडिंग हा विषय आहे. काय फॅड आलाय काय माहिती, दरवेळेस एक नवीन नवीन फॅड येतं आणि यावेळेसही एक फॅड आलेला आहे, get together. आता खरं आहे सांगायचं म्हटलं तर get together एक छान संकल्पना आहे, मस्त संकल्पना आहे. तर मी तुम्हाला सांगेन की एक साऊथचा मूवी आहे, त्यामध्ये सुद्धा get together असं ठरलेलं असतं अचानक आणि त्यांचं शाळेपासूनचं प्रेम असतं, पण ते अचानक वेगळे होतात तर काहीतरी मिसअंडरस्टँडिंगमुळे. पण दोघं अजूनही म्हणजे मला वाटते खूप चाळीस ते दोघं चाळीस पन्नासच्या वयाचे झालेले असताना सुद्धा ते दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम असतं. पण तरीही तिचं लग्न दुसरीकडे झालेलं असतं आणि ह्याचं लग्न झालेलंच नसतं, कारण ह्याने लग्नच केलेलं नसतं. सो गेट टुगेदरच्या दरम्यान दोघांची भेट होते, दोघं एकांतात वेळ घालवतात. पण तो जो मूवी आहे तो एवढा सुंदर प्रदर्शित केलेला आहे, सुंदर दाखवला आहे, त्यामध्ये असं काहीही वाईट दाखवलेलं नाही आहे. पण खऱ्या लाईफमध्ये, खऱ्या आयुष्यात ह्या गोष्टी होणं अशक्य आहे. कारण कसं असतं, मानसिकताच एवढी बिघडलेली आहे ना की माणूस सरळ मार्गाने विचारच करत नाही. प्रत्येकजण हा वाकडाच मार्ग धरत असतो. आता get together म्हटलं तर लहानपणीच्या आठवणी खूप सुंदर वाटतं. शाळे शाळेचे ते दिवस आठवतात, क्लास आठवतो, वर्ग आठवतो. प्रत्येकाला आपापले शिक्षक कसे वाईट होते, कसे उग्रट होते, कसे फोडायचे, कसे मारायचे, कसे वेण्या पकडून बेंचला बांधायचे, कसे चड्डीला असा हात पकडून गारा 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 असे हलवायचे आणि पकडायचे, मुलांना मारायचे. आणि आपला जर होमवर्क झालेला नसेल तर आपल्याला ते अशी आडवी छडी पकडून मारायचे, ते आपल्याला आठवायचं. तिथून मला वाटतं की दहा मुल दहा मुलांचं चेक होईपर्यंत मला तर आठवते की मी पटापट माझ्या वहीतला काय अपूर्ण असेल ते लिहून घ्यायची, कारण आपला नंबर मागे येतोय ना. कारण माझा वी ह्या नावामुळे नेहमी शेवटचा रोल नंबर असायचा, त्यामुळे सगळ्यात मागे नंबर असायचा. आणि काही जर अर्धवट राहिलेलं असेल लिहायचं वगैरे तर त्यांचे नंबर होईपर्यंत माझं थोडंसं ते लिहून झालेलं असायचं. त्यामुळे असं आठवत नाही की मी कधी मार खाल्लेला आहे. पण जेव्हा आपण आता मोठे झालो म्हटलं त्या लहानपणीच्या ज्या आठवणी आहेत ते मारणं पकडणं, मला तर अजूनही आठवतं की मुलींच्या ज्या वेण्या आहेत ना ते बेंचला बांधल्या जायच्या, डोक्यांवर मारलं जायचं पण आणि पाठीत धबाके दिले जायचे. आता तसं काहीही मारलं वगैरे जात नाही, कारण लगेच पोलीस कंप्लेंट होते आणि पॉक्सो अंतर्गत लगेच बिचाऱ्यांना काय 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 हा प्रकार सगळे होत असतात. त्यामुळे आता खूप अलर्ट आहे. पण ते सुरुवातीचे दिवस खरंच चांगले होते, ते थोडेसे पुन्हा असावे. आणि चांगली शाळा म्हटलं तर आजकाल भरमसाठ पैसा, पहिल्यासारख्या शाळाही राहिल्या नाहीत. म्हणून त्या सगळ्या आठवणी घेणं, आठवणी काढणं ह्यासाठी get together हे मस्त आहे, सगळं छान आहे आणि खूप भारी फिलिंग वाटतं. सगळे जुने जुने मित्रमैत्रिणी भेटतात, कोण कुठे कुठे अख्ख्या इंडियाच्या कानाकोपऱ्यात सगळे पसरलेले असतात आणि जेव्हा ते एकत्र येऊन भेटतात ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि तो जो मूवी आहे त्यांनी बघितलं ते अक्षरशः मस्त फिलिंग वाटली. पण आता असे भयंकर प्रकरण होत आहेत ना, get together म्हटलं ना की अक्षरशः संसाराची होळी.
म्हणजे काय होतं काय माहिती त्या मुलांना आणि मुलींना. अक्षरशः जे सुरुवातीचे ते टकामका टकामका एकमेकांकडे बघायचे ना, ह्या कोपऱ्या ह्या बेंचवर बसला की त्या बेंचवर बसला तो तिच्याकडे बघायचा, हा हिच्याकडे बघायचा, ते लगेच त्यांना आठवतं. अरे काय तुम्हाला तुमचं लग्न झालंय, तुम्ही मॅच्युअर्ड झालात, तुम्हाला मुलं आहेत, तुम्ही त्या गोष्टींचा कुठलाही विचार न करता तुम्ही अक्षरशः त्या चौदा आणि तेरा वर्षाच्या वयामध्ये कसे काय घुसता? अरे सोडून द्यायचा विषय. ते get together म्हणजे एक एक भेटणं, एक विरंगुळा, एक आठवणींना उजाळा, आणि तेवढाच एक जस्ट वेळ, परत आपण आपल्या कामाला लागावं ना. लगेच तिकडे मोबाईलचे फोन नंबर एक्सचेंज काय होतात, परत बोलणं सुरू काय होतं, मग इकडे ते बिचारी आपल्या नवऱ्याच्या अख्ख्या संसाराची वाट लावून टाकते. मी तर न्यूजलाही ऐकलं की मुलाला आणि नवऱ्याला विष देऊन बाई पसार, का तर गेट टुगेदरमुळे. परत हेही ऐकलं की गेट टुगेदरमुळे एक बाई आपल्या नवऱ्या मुलाला सोडून आपल्या प्रियकरासोबत धूम. आहोत हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही निघून जाता आणि तिकडे काही प्रॉब्लेम्स आले तर तुम्हाला आठवतं की नाही आपलं लग्न तर एखाद्यासोबत झालेलं आहे, आपण इथे पळून आलेलो आहोत. पण त्यावेळेला तुम्ही रिटर्न तिकडे येऊ शकत नाही. लोक थुतू करतात, सगळीकडे पसरलेलं असतं की बाई ही अशी, बाई ही तशी. अहो तुम्ही स्वतःचं चारित्र्य, स्वतःचं वागणूक, स्वतःची प्रतिमा सगळं नीट ठेवण्याचा प्रयत्न करा. चांगलं वागा, चांगलं शिका, त्यातून तुमची मुलं शिकणार. अरे काय get together म्हणून तो फॅड लावून ठेवलेला आहे. एखाद्याला फसवणं ही खूप चुकीची बाब आहे. जर एखाद्याचा नवरा एखाद्या बाईला गेट टुगेदरमध्ये पाठवत असतो, तो खूप विश्वासाने पाठवतो की हां जा, तुझे मित्रमैत्रिणी भेटणार, तिकडे जा, भेट, तुमच्या काही नवनवीन गोष्टींना उजाळा दे. ठीक आहे, एक छान फिलिंग आहे. तू दिवसभर घरात बसलेली असते, कंटिन्यू घरामध्ये सगळं घर माझं सांभाळते, तर तुला तेवढा एक विरंगुळा हवा, तर तू जाऊ शकते. जर ह्या विश्वासाने जर एखादा नवरा त्या बाईला पाठवत असेल तर त्या बाईनेही विश्वास दाखवला पाहिजे. पण होतं काय, आपण सर्रास बघत आहोत, अक्षरशः संसाराची होळी झालेली आहे, माती झालेली आहे, ती एखाद्यासोबत पळून जाते, मुलं सोड. अरे मुलं कशी काय सोडता यार, कमाल आहे. कशी काय काय विचार त्यांच्या डोक्यात येतो, काय म्हणून सोडता? अरे लहानपणी तुमची हिम हिंमत हिंमत होत नव्हती, नंतर बरी हिंमत झाली. म्हणजे हे सगळं जगण्यासाठी तुम्हाला नवरा मुलं हे सगळं जगण्यापुरतं आतापर्यंत तात्पर्य होतं. आणि आता लहानपणीच एखादा प्रियकर मिळाला, फक्त डोळ्यात डोळे घालून तुम्ही तेव्हा बघायचे, आणि मोठ्यापणी मिळाला आणि झालं, ते सगळं सोडून दिलं आणि पळून निघून गेले. काय मिळतात, मिळवायचं आहे काय? जरी पळून निघून गेला तर त्यात मिळतं काय? तोच संसार, पुन्हा मुलं. हसण्या हसण्यासारखं येतंय, हसूच येतंय ह्या सगळ्या गोष्टींवर. अरे तुमचा संसार ऑलरेडी सुरू झालेला आहे, तुम्ही त्या गोष्टीला पुढे न्या. तुमचे नाव अजून समुद्रात आहे, ती तरंगत आहे, अजून कठड्यापर्यंत पोहोचायचं आहे. अरे काय कळत नाही. आणि आजकालचं वातावरणही एवढं बिघडत चाललेलं आहे ना खूप, त्यामुळे भीती वाटते. आजकाल get together get together व्हायचे सुरुवात सुरुवातीला छान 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 व्हायचे, हळूहळू हळूहळू ते गेट टुगेदरमध्ये ना घाण घाण निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि आता कधी कधी काय वाटतं की get together होणंच चुकीचं आहे आणि नसलेलंच बरं get together. पूर्ण वाट लावते एखाद्या संसाराची, खरंच वाट लावते. आणि एखादी बाई जरी चांगली असेल ना तर पुरुषही तिथे टॅम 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 दहा वेळा फोन करून तिथे, कारण नंबर एक्सचेंज झालेले असतात, ते काय ते कामावर असतात, त्यांना घरगुती काय टेन्शन नसतं, कामावर बसून टीम टीम दहा वेळा फोन करणार. एखादी बाईही आगाऊ असते, दिवसभर फ्री बसलेली असते, ती परत समोरच्या टॅम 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 दहा वेळा फोन करून डिस्टर्ब करत राहणार. मग ते मेसेज वगैरे हे ते गप्पा गोष्टी सगळं वल्गर सगळं. त्यामुळे get together व्हावं. नाही तर आता आता वाटतं get together हे चाळीस टक्केच असं वाटतं की व्हावं आणि साठ टक्के असं वाटतं get together होऊच नये. कुठे आणि बायकांना कुठे वेळ कुठे आहे? सकाळचं केलं, शाळेत मुलांना सोडलं तर दिवसभरचा टाईम असं वाटतं हा हा रिलॅक्स, काहीतरी फ्री टाईम जरा आराम करावा, नाही तर काहीतरी उरले सुरलेलं काम करावं. वेळ कुठे आहे? ते नसलेलं बरं get together, खड्ड्यात खड्ड्यात गेलेलं. मला हेच वाटतं. तुम्हाला काय वाटतं get together सांगा. हा पण एक आहे, तो साऊथचा मूवी आहे ना, तो बघितला ना की थोडंसं छान वाटतं की ठीक आहे असं get together व्हावं, हरकत नाही. हा तसं काय ते त्यांनी एकांत वेळ पूर्ण रात्रभर घालवला तसं नाही, पण एक छान दाखवलं ना, एक छान संकल्पना दाखवली ते बघा. माणसं लगेच वाईट विचार घेण्याचा लगेच तयार असतात. त्यामुळे get together व्हावं, छान पद्धतीने व्हावं, फक्त संसाराची होळी होऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे. आणि हा विषय मी हा कशासाठी घेतला, कारण मलाही तो टोचत होता. आमचंही get together ठरवत चाललंय, पण मी काय सांगते, माझ्यावरून मला जाणवतं की सकाळी शाळेत मुलांना सोडलं तर दिवसभर भरपूर कामं असतात आणि सॅटर्डे संडे जेव्हा भेटतो ना तर उरलेली जी कामं असतात ना आपली पेंडिंग, आपण ती करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे गेट टुगेदरला जाणं हा विषय डोक्यात येत नाही. मला तर बिलकुल येत नाही, कारण आमचंही get together ठरतंय, पण मी त्यात सहभागीच घेत नाही, फक्त त्यांचं संभाषण ऐकत असते आणि विषय सोडून देते, कारण आपल्याला जमणार नाही आहे ना, तर आपण त्या जास्त भानगडीत पडू नये. कामं भरपूर आहेत आणि माझे फॅमिली प्रॉब्लेम्स पण भरपूर आहेत आणि माझ्यासारख्या तशा भरपूर महिला असतील त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे गेट टुगेदरच्या भानगडीत पडू नका. शक्यतो मला तर असं वाटतं जे कोणी चांगल्या चांगल्या फॅमिलीज आहेत, चांगल्या महिला आहेत, त्यासुद्धा काही मला वाटतं की त्यांचाही चुकीचं नसतं, थोडंसं त्या गोष्टीमध्ये जाऊन त्या उतरतात आणि माइंड आपलं घाणेरडं आहे, त्यामुळे त्या गोष्टी होत असतील. पण स्ट्रॉंग बनवा माइंडला आणि चांगलं राहा रे बायकांनो, कारण एकदा वाट लागली ना तर काही उपयोग नाही. तर कसं वाटलं मला सांगा, खरंच माझं बोलणं पटलं की नाही नक्की मला सांगा. आणि भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसह. म्हणतात बाय.